हॅलो गाईज, कसे आहात सगळे? आज गार्गीला स्कूलला सुट्टी होती, सो ती आणि हे मला आज सोडवायला येणार होते. गार्गीची एक्साइटमेंट पाहू शकता.
तुझं काय काम आहे माझ्या मागं मागं? हा, तू काय येतेय? मला जिमला जायचंय, तू काय येतेय?
नाही.
तुझं काय काम आहे? अगं तुझं काय काम आहे सांग ना. तुला यायचंय का? मग पप्पी दे, चल मगच येणार.
हाय.
हॅलो,
मम्मी
आपण कुठे चाललो?
मम्मा तासला सोडायला.
तासला नाही हो, क्लास.
जिमला.
जिमला सोडायला चाललंय मम्माला.
घ्या पुढचं घ्या.
ला.
आता आम्ही निघालो.
निघाला.
Yes Gargi, से हाय.
हा मम्मा. हाय मम्मा.
इकडे फोन मध्ये.
हाय.
आज स्कूलला का नाही गेली तू?
आपल्याला कोणला दूध.
सुट्टी होती तरी पण जायचं स्कूलला.
हम्म.
हाय करा.
हाय.
हाय
हाय हाय हाय.
हाय हाय हाय.
दोघांची मज्जा आहे आज, दोघांना सुट्ट्या आहेत है ना?
डोंगरला मला
हम्म, आणि
आणि मला पण.
तुला आणि कोणाला सुट्टी?
दादूला मला. जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा.
जय बाप्पा, पाया पडले.
बाय बाय. हम्म.
अरे वा, गुड गर्ल झालं बाळ.
जिमवरून येताना आम्ही केली थोडीशी शॉपिंग आणि मस्ती.
हा माझ्या
ये इकडे दाखवा. ये आज नवऱ्याला लुटलं.
तिला घे घे, चप्पल नाही.
बाय कर.
बाय. जावा चालत घरी जावा आता.
आपला घ्या.
सोडलं का? कितीची शॉपिंग?
Thank you. अडीच हजार घालवलेले आहेत पद्धतशीर.
चलो.
आता आम्ही चाललोय घरी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.